Preview.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण वसमत रोडवर या गोपालचारी उद्यानाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी ज्ञानेश्वर कराळे राहणार परळी वैजनाथ या ठिकाणी हे शेतकरी आपले फळं घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी कर्नाटक राज्यामधून हे अननसाचं फळ या ठिकाणी विक्रीसाठी आणलेलं आहे आणि हे अत्यंत गुणकारी असं फळ असून या साफ होणे, त्याच्यानंतर पचनक्रिया व्यवस्थित होणे, उष्णता कमी होणे या पद्धत अशा पद्धतीचं आणि तिचे हे काम करत असतं. अननस आज आपण बघत आहात, हे अननस फळ या वसमत रोडवर असलेल्या गोपालचारी उद्यानाच्या समोर या शेतकऱ्यानं विक्रीसाठी आणलेलं आहे. अत्यंत गुणकारी असं हे फळ आज याला ग्राहकांची पसंती आहे. येणाऱ्या जाणारे लोक याला पसंत करून हे फळ विक्री करत आहेत. आणि आपल्यासोबत ज्ञानेश्वर कराळे यांनी जो हा कर्नाटक राज्यातून हे फळ आणलेलं आहे, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
ज्ञानेश्वर नारायण कराळे, राहणार परळी वैजनाथ. हे राजा पायनॅपल आहे आणि खायला गोड असतंय.
हा
दुसरी गोष्ट आहे, पचनक्रिया वाढवते, शरीरातली उष्णता कमी करते.
हा तर
अशा अनेक कारणामुळे चांगलं असते. लहान लेकरापासून वयस्कर माणसापर्यंत कुणीही खाल्लं तरी काही फरक पडत नाही, त्याचे इफेक्ट काही नाही.
हा तर आपण हे म्हणजे जे कर्नाटकमधून जे फळ आणलेलं आहे, नेमकं म्हणजे असे किती फळं आणता आपण आणि किती विकता दररोज तुम्ही?
हे दर दररोजचे नाही, एक एक आठ दिवसाला एक दोन तीन टन आणून विकतात.
हा, अच्छा, आपल्याला चांगलं जमते याच्यामध्ये परवडतं.
आठ. हो हो हो.
अननस फळ विक्रीसाठी जे कर्नाटक राज्यातून आलेलं आहे असं हे गुणकारी फळ या कराळे या व्यापाऱ्याने या ठिकाणी विक्री जवळपास वर्षातून दोन तीन वेळेस ते असे फळं या ठिकाणी आणून दोन तीन क्विंटल असे फळं आणतात आणि जे लोकांच्या सेवेसाठी ठेवत असतात. Parbhani news cameraman Mukesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
हे अननस जे आहे याच्यामध्ये आपण एका हिशोबानं पाहिलं तर सायंटिफिकमध्ये पण मोडते, कारण हा फल जे आहे थंड असते पोटासाठी, ज्याला ॲसिडिटी आहे तो आपण उष्णता असते त्याच्यासाठी त्यांना ह्याच्यामध्ये एक नर असतो आणि एक मादा असतो. नरमध्ये थोडा त्याचा त्याचा कडूपण असते, पण जी मादा असते एकदम गोड असते. आणि हे आपण खाल्ल्यानं किंवा लहान लेकराला पण आपण देऊ शकतो. ह्याला काय वयाचा आणि त्याच्यामध्ये मान्सून ह्याच्यात त्याच्यात काय हे नसतं, फरक नसतो.
हे सगळ्यांनी खाल्लं पाहिजे.
कारण मी स्वतः हा, सगळ्यांनी लहान मुलं असो किंवा मोठे असो त्यांनी खाऊ शकतात. ते आपण अ, प्रत्येक सीझनमध्ये जे येतात, तर जास्त तर आता हे कर्नाटकमधून आलेले आहे, तर ह्यांचं हे जे आत्ताचं सीझन आहे ते त्यांचे ते स्टॉल टाकलेले आहे रोडवर स्टॉल, त्या हिशोबानं आता आम्हाला आवडलं की ते घेतलं.
धन्यवाद.
ओके.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.